shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्याच्या दिवशी आपल्याला एक गोष्ट घरा घरी घेऊन यायची आहे. उद्या आहे महाशिवरात्रीचा दिवस, उद्या आहे आठ मार्च आणि हा जो दिवस आहे तो वर्षातील अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण महाशिवरात्रीला विशेष महत्त्व दिलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि शिवशंकर यांचा विवाह झाला होता आणि या कारणामुळे हा जो दिवस आहे तो विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्या सर्वांना व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे, जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि छोटे छोटे उपायसुद्धा करायचे आहे की ज्यांच्यामुळे आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारेल, त्याचबरोबर काही आजारपण असेल तर ते दूर होईल. आपल्या चॅनलवरती असे बरेच व्हिडिओज आहेत की ज्यांच्यामध्ये छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगण्यात आलेले आहे. व्हिडिओ बघितले नसतील तर ते जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर देखील करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय बघणार आहोत तो आहे अत्यंत प्रभावी असा. तो कशासाठी केला पाहिजे? आपल्या घरामध्ये जर गरिबी असेल, आपली आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल किंवा मग आपल्या घरामध्ये वारंवार अडचणीच येत असतील, आपण एखाद्या कामासाठी चाललो आहोत आणि ते कामच आपलं पूर्ण होत नसेल तर यावेळी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी बघा, महाशिवरात्रीचा दिवसच का निवडायचा, तर भगवान शिवजी हे कलियुगामध्ये सगळ्यात महत्त्वाचे देवता आहेत. महत्त्वाचे म्हणजे जे की आपल्या इच्छा ताबडतोब पूर्ण करू शकतात, त्यांना आपण भोलेशंकरसुद्धा म्हणतो आणि यां हे थोड्याशा सेवेने सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर त्याच्यामुळे आपण उद्याचा जो दिवस आहे त्या दिवशी त्यांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. ज्या काही सेवा करता येतील त्या सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण ते आपल्यावरती उद्याच्या दिवशी नक्की प्रसन्न होतील. उद्याचा जो दिवस आहे त्या दिवशी शिवतत्व अधिक जागृत असतं, त्याच्यामुळे आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर काय काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा शिवमंदिर आजूबाजूला कुठे असेल तर तिथे जा. जर ते शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये जी जे शिवलिंग आहे त्याची पूजा करायची आहे, त्याला पांढरे फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर बेलफळ असेल, बरोबर धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल तर या गोष्टीसुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आता मंदिरामध्ये जर गेलास तर काय करायचं? मंदिरामध्ये गेलास तर बघा तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा पाठ करायचा आहे. म्हणजे महा महामृत्युंजय मंत्र जो आहे तो एका जागी बसून आपण म्हणायचा आहे. जिथे कुठे जागा मिळेल, जो शिवमंदिराचा परिसर आहे तिथे कुठेही चालेल, कारण गर्दी भरपूर असते. उद्याच्या दिवशी तुम्हाला एक गोष्ट जी आहे ती शिवलिंगावरून उचलून घरी आणायची आहे. तर ती काय आहे, तर बेलाचं फळ, बेलपत्र. आपल्याला माहीत आहे की बेलपत्राला विशेष महत्त्व असतं. बेलपत्र हे भगवान शिवजींना चढवल्यानंतर ते जर आपण घेतले तर मोठ्यात मोठे आजारसुद्धा दूर होतात. तर जे आपण बेलपत्र जे आहे तर ते आपण खाण्यासाठी वापरू शकतो, आजारी व्यक्तीला खाण्यासाठी देऊ शकतो, त्याचे आजार पण दूर व्हावेत म्हणून. पण आपल्याला अशा पद्धतीचा उपाय आहे तो तर तुम्ही करू शकता, परंतु उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये शिवजींवरती अर्पण केलेलं बेलफळ जे आहे ते घरी घेऊन यायचं आहे. हे बेलफळ जे आहे तुम्ही जेव्हा पूजा करणार आहात तर आता उद्याचा दिवस आहे महाशिवरात्रीचा. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वच लोक जास्तीत जास्त काही काही गोष्टी ज्या त्यांच्या त्या या ज्याच्या त्याच्या यथाशक्तीप्रमाणे आपण त्या वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करत असतो. काही केळी अर्पण करतात, काही बोर अर्पण करतात, काही बेलफळ अर्पण करतात, काही धोत्र्याची फुलं फळं अर्पण करतात. आता उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, शिवमंदिरामध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला तिथून एक बेलफळ जे आहे ते घेऊन यायचं आहे. आता हे बेलफळ घेऊन आल्यानंतर आपल्या घरामध्ये आल्यानंतर काय करायचं, ते आपल्या घरातील कोणत्याही एका ठिकाणी ठेवायचं आहे किंवा मग अशा ठिकाणी ठेवा की जिथे कोणाची नजर लवकर पडणार नाही, परंतु दक्षिण दिशा सोडून तुम्ही बाकीच्या इतर दिशेंना ते व्यवस्थितरित्या घरामध्ये ठेवायचं आहे. एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये तुम्ही ते ठेवू शकता. आणि हे जे फळ आहे ते तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती घालवण्यासाठी खूप मदत करेल. जेवढे दिवस तुम्हाला शक्य होईल तेवढे दिवस हे फळ जे आहे ते तुम्ही तुमच्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की हे सुकतंय तर त्याला इकडे तिकडे कुठेच फेकून नका देऊ. जेव्हा तुम्हाला वाटेल की आता याला घरातून आपण बाहेर काढूया तर त्यावेळी इकडे तिकडे फेकून देऊ नका. ते सुकल्यानंतर तुम्ही ते एखाद्या पाणी जिथे असेल, नदी जिथे असेल तर त्या पाण्यामध्येच विसर्जित करून द्या. अशा पद्धतीचं फळ जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरून उचलून आपल्या घरी आणत असाल आणि ते आपल्या घरामध्ये कुठेतरी ठेवत असाल तर तुमच्या घरावरती भगवान शिवशंकरांची कृपा नेहमी राहते आणि त्या फळामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाते. त्याचबरोबर तुम्ही बेलपत्रसुद्धा आणू शकता. बेलपत्र पाच सहा बेलपत्र जर तुम्ही घरी आणली तर आपल्या घरामधील एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्याला खाण्यासाठी दोन तीन बेलपत्र द्यायचे आहेत आणि बाकीची उरलेली बेलपत्र जी आहेत ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर तुम्ही ही बेलपत्र तिजोरीमध्ये ठेवाल तर तुमच्या घरातील अशा काही गोष्टी आहेत ज्या आर्थिक परिस्थिती चांगली नसेल, कर्ज असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या सॉल्व्ह होतात, लवकरात लवकर आपलं कर्ज कमी होतं. त्याचबरोबर धोत्र्याचं फूल जे आहे ते सुद्धा तितकंच प्रभावी आहे. तर तुम्ही धोत्र्याचं फूलसुद्धा शिवलिंगावरून उचलून आणून आपली तिजोरी जिथे आहे, तिजोरी म्हणजे काय, जिथे आपण सोनं, पैसा, नाणी असं ठेवतो, तिथे तुम्ही हे धोत्र्याचं फूल जे आहे ते ठेवू शकता. आणल्यानंतर आपल्याला त्या फुलाची, फळाची पूजा वगैरे काहीच नाही करायची, तशीच आपल्याला हे फळ जे आहे किंवा फूल जे आहे ते आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जसं बेलफळ आपण एका बाजूला ठेवलं, एका घरामध्ये एका कोपऱ्यात ठेवलं तर त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करण्याची गरज नाही, फक्त ते एका ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर मनामध्ये नेहमी ह्याच गोष्टी आणायच्या किंवा हाच विचार आणायचा की या उपायामुळे भगवान शिवजींचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील आणि आपली परिस्थिती सुधारेल. तर अशा पद्धतीने अत्यंत सोपा असा उपाय जो आहे तो उद्या करायचा आहे. I hope की सांगितलेला उपाय तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.